पहिले मी 10-15 किलोमीटर गाडी चालवली तर मला असा हात असा दुखायचा घेर टाकताना वगैरे. आता मी 1400 किलोमीटर गाडी चालवू शकतो एकटा. नमस्कार, मी दत्तात्रय बाळासाहेब जाधव, राहणार साईनाथ नगर, वडगाव शेरी, पुणे. मी एक महिन्यापूर्वी डॉक्टरांचा व्हिडिओ बघून इथं आलेलो व्हिजिट द्यायला. त्यावेळेस माझा हात असा पूर्ण वर होत होता, पण असं 2 मिनिटात केला की खाली व्हायचं. त्याच्यामुळे मला खूप त्रास होता. मी खूप ठिकाणी दाखवलं, काय मला फरक पडला नाही. मग मी सरांचा व्हिडिओ बघून आलो इथं. मला मी पहिल्यांदा ट्रीटमेंट घेतली. त्याच्यानंतर एक महिन्याचं औषध घेऊन गेलो मी. थेरपी वगैरे व्यवस्थित झाली सगळं. त्यांनी सगळं सेट बीट लावून सगळं व्यवस्थित हे करून दिले, सेटिंग वगैरे, मणक्याचं सगळं हे केलं. त्याच्यानंतर मी एक महिना झाल्यानंतर माझं हळूहळू औषध मी कंटिन्यू घेत गेलो. माझा हात एकदम पूर्णपणे बरा झाला. आणि त्याच्यानंतर मी परत माझा मित्र त्याला घेऊन आलो आज आणि माझ्या मिसेसला घेऊन आलो. पण ज्यांना पण काय हाताचा पायाचा आजार आहे, मणक्याचा, त्यांनी एक वेळेस सरांच्या दवाखान्याला येऊन व्हिजिट द्यावी असं मी माझ्या मनाने सांगतोय. कारण इफेक्ट 100% आहे. कारण आपण इकडं तिकडे इतके पैसे घालवतो, पण एक वेळेस तिथे येऊन बघायचं. एक वेळेस असं समजायचं की आपण एक वेळेस येऊन बघितलं तर काय 2-4 हजारांना फरक पडत नाही. पण मी 50,000 घालून मला काही फरक पडला नाही, ते मी सरांच्या 4 हजारात नीट झालो. त्याच्यामुळे ज्याला पण आजार आहे हाताचा, पायाचा, कोणाला मणका दुखतोय, त्यांनी एक वेळेस येऊन सरांच्या इथं विजिट द्यावी.